पहा, झालं का? हम्म? आता लक्ष द्या. पहा, आरशातील प्रतिमा काढणे हा आपला घड्याळातला पहिला टॉपिक आहे, बरोबर आहे. आणि या पहिल्या टॉपिक मध्ये आपण बघितलं की दोन प्रकारचं घड्याळ असतंय, एक बारा तासाचं घड्याळ असतंय आणि दुसरं चोवीस तासाचं घड्याळ असतंय. जर बारा तासाचं घड्याळ असेल तर आपल्याला अकरा साठ मधून तो वेळ काय करायचा आहे, वजा करायचा आहे. आणि जर घड्याळ चोवीस तासाचं असेल तर आपल्याला तेवीस साठ मधून तो वेळ काय करायचा, वजा करायचा. पण वजाबाकीच करावी असं काही नाही, ठीक आहे. वजाबाकी न करता तुम्ही बेरीज सुद्धा करू शकता. लक्षात आलं? आता इथं जर वजाबाकी करायचं म्हणलं तर अकरा साठ वजा नऊ वीस, मग सांगा साठातून वीस गेले किती राहिले? चाळीस. अकरातून नऊ गेले किती राहिले? किती राहतात? दोन. म्हणजे उत्तर किती आलं? दोन चाळीस. पण तुम्ही असंही करू शकता, नऊ मध्ये किती टाकले तर अकरा होतात? दोन. आणि वीस मध्ये किती टाकले तर साठ होतात? चाळीस. म्हणजे असंही उत्तर काढू शकता. वजाबाकी करायला वेळ जाणार, बरोबर आहे, त्याच्यामुळे बेरीज करा. मग आता बेरीज करायची तर कशी करायची? सातन किती अकरा, सातन चार अकरा, चाळीस आणि किती साठ, म्हणून उत्तर किती आलं? लक्षात आलं? सहा किती अकरा, पाच, म्हणून उत्तर काय?